तैसे राज्यभोग समृद्धी उज्जीवन नोहे इये बुद्धी एथ जिव्हाळा कृपानिधी कारुण्य तुझे. त्याप्रमाणे माझ्या मोहित झालेल्या बुद्धीला सर्व राज्यभोग समृद्धी याचा मुळीच उपयोग होणार नाही. हे कृपानिधे, तुझे कारुण्य हा जिव्हाळाच उपयोगी पडेल. ऐसे अर्जुन तेथ बोलिला जव क्षण एक भ्रांती सांडिला मग पुनरपि व्यापिला उर्मी तेणे. जेव्हा क्षणभर अर्जुनाची भ्रांती दूर झाली तेव्हा अर्जुन असे बोलला, परंतु पुन्हा त्याला मायेच्या लहरींनी व्यापले. की मज पाहता उर्मी नोहे हे अनारिसे गमत आहे तो ग्रासिला महामोहे काळसर्पे. विचार केला असता असे वाटते की ही मोहाची लहर नसून महामोहरूपी काळसर्पानेच अर्जुनास ग्रासलेले असावे. सवर्म हृदय कल्हारी तेथ कारुण्य वेळेच्या भरी लागला म्हणोनी लहरी भांजे चिना. अतिशय कोमल मर्माचे स्थान जे हृदयरूपी कमळाचे ठिकाणी आणि कारुण्यरूपी संध्याकाळी अज्ञानरूपी सर्प चावला म्हणून भ्रमरूपी विषय उतरत नव्हते. हे जाणोनी ऐसी प्रौढी जो दृष्टी सवेची विष फेडी तो धावया श्रीहरी गारुडी पातलाकी. असा विषाचा जालिमपणा पाहून जो केवळ आपल्या कृपादृष्टीने तीव्र विषबाधा दूर करतो तो श्रीकृष्ण रूपी गारुडी अर्जुनाच्या रक्षणासाठी धावून आला.